ए पिकू.
पाणी प्यायचं काय?
या ए उतर.
होय. पाणी प्यायचं.
थोडस. हा, हे आहे काय गोमतार शिपाडते का?
तिला करायचं नाही ना, घरात देऊ या.
हा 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 बर, ते खाऊ दे रे का ना.
नीट बसल्या. आईची पिकून पिकू. ए पिकू, ए पिकू, ए पिकू, पिकू.
पिऊ एवढ्या काय हे तवर तुला नाही खायचं? ए हे पिऊच्या तर ह्याच्यात किती ही बल छोटी तरी.
अय, अय, ही आधीची या, हिला 6 महिना झालं, ही जलमली या.
हा ना,
एका महिन्याचा फरक आहे या.
कस काय का तरी पण असं.
मग आता
बरं वाटलं जरा.
हा, पाणी वतलं बरं वाटलं. वहिनीला बसू द्या गाडीतच थोडा वेळ.
बस इकडे.
हा ये.
ते गाडीला हात लावून नको, सारखाच तिथं जात या.
<laughs>
तिथं हात लावतं, इकडं येतं या.
आईच्या अंगावर काढ असं.
मग काय देवा धर्माचं घरात बसून.
या.
काय ते आपल्याला माहिती असून सगळं असं नाही केलं पाहिजे.
आओ
मुद्दाम करायचं.
काय कोणी आणलं बाबू? कृष्णा, अरे एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या मी तुम्हाला, तुम्ही मला आपी दिली का? आपी दिली का? आपी दिली का मला सांग.
या पिकू, ये आतमध्ये.
कोण देणार आपी?
तिला आडवं वाढच खेळायला लागलं.
लाल लाल काय?
ये.
कोण देणार आपी लवकर?
लाल लाल काय? हा.
दाढी खाते का माझी दाढी? काय अरे काय का ना खा खोबरं या.
काय लाल लाल? खोबरं नाही आवडत. खोबरं नाही, खोबरं नाही आवडत.
नीट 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 मला एक दे. हो हो, पिकू आले पिकू आता तुझ्या संग खेळायला आले.
पिकूला दे खेळायला, पिकूला दे खायला.
पिकू
पिकू खा.
पिकू पिकून लय खाल्लंय, खायचं पिकू
हा.
काय? ए ताना हिला देऊ कर खायला, ते वरडत
दे.
नाही, बस झालं आता तिला. लय खाल्लं तिनं. एक बॉक्स तर तीच संपवली आतलं.
गाडीत.
होय, पिकूला केस लय वाढवलं, फक्त जुटच बांधलाय तिचा.
तसंच असतं मॉडेलचं.
मॉडेल सुटलं असते म्हणजे.
खा खा खा.
मी म्हणतोय हे पिऊचे केस वाढवायचं तर कापायचंच बनतात हे.
नाही.
अरे सगळे तोंडावर येते तिच्या,
काय तोंडावर येतात.
हा.
तोंडावर येते ती केस तिच्या.
बस ना ताना, बस. हा इकडे बस की वरती.
पिऊ. नाही, खाली बसतो जरा. गार लागतंय मस्त खाली.
फरशी बिरशी गार लागते.
हा, फर्स्ट एकदम गार आहे तिथे बसतो.
किती दिवस आहे तिला आज? आज झाली.
2 दिवस.
अजून 2 दिवस थांबायचं तर का लगे शूटिंग चालू आहे?
नाही.
27ला जाऊया आपण.
उद्या 26 लागायचंय.
आज किती तारीख आहे?
आज
पिहू तुला कुठं
22 तारीख वाटतं, 22.
आज 22 तारखेला तर घरी बसल्या.
नेऊ?
नाही नाही, 22 नाही आज, 25, 26.
22, 23, 24, 25 तारीख असेल.
25 तारीख आहे.
थांब मी खातो.
25, 24 रत्न आज तारीख.
पूजा कुठे गेली काय?
म्हणजे खाली घरी गेली. हे काय यायचे दोन गेली तिथे खाली.
खाली गेली.
म्हणजे आता इथं तर काय जमत.
मग प्रियंका ताईकडे
का मग खाली जाऊ आपण.
चला.
जेव बिव.
जेवलो आम्ही.
जेवलो आता डायरेक्ट संध्याकाळी.
तिथं सकाळ जेवला नाही.
सकाळपासून.
हो, सकाळी जेवून आंघोळ करून जी गाडीत बसला का आंघोळ बी केली नाही मला माहिती नाही.
अरे केली आंघोळ.
आप्पा कसे आहेत?
जेवायचं मग.
काय झालं पायाला? हा, काय झालं ते?
ती तसं नाही ती विचार.
हम्म.